महाराष्ट्राच्या महाब्रँडचा सन्मान सोहळा नुकताच अजितदादा पवारांच्या हस्ते पार पडलाय आणि मुलाखतीला सुरुवात करूयात. महाब्रँडचं कौतुक होतंय, सो महाराष्ट्राचे महाब्रँड अजितदादा पवार यांच्याशी आज मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने आणि सकाळच्या वतीने संवाद साधणार आहे. दादा, मुलाखतीचे भरपूर प्रश्न आहेत, पण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात, कारण अगदी म्हणजे आता ट्रेंडिंग पण आहे विषय आणि सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे की ते लाडक्या बहिणीचं नेमकं काय होणार आहे? पैसे कमी होणार आहेत, बंद होणार आहे?
काय झालंय, कारण नसताना सगळीकडे चर्चा सातत्याने वेगवेगळी करतायत, मीडिया करताय, अपोजिशनवाले करतायत. परंतु मी आपल्याला स्पष्ट सांगतो की देवेंद्रजींनी, मी आणि एकनाथरावांनी ठरवलेलं आहे, महायुतीचं सरकार आत्ता ज्या प्रचंड बहुमताने निवडून आलं, ज्या प्रचंड सदस्य संख्येने निवडून आलं, त्याचं खूप मोठं श्रेय लाडक्या बहिणींना जातं. आणि त्याच्यामुळं मी तरी ठरवलं, आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे, काही झालं तर ही योजना बंद करायची नाही. पण हे सगळं करत असताना योजनेवर खर्च जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी रुपये होतो. मी त्याच्याकरता एप्रिल महिन्यापासूनच, नवीन वर्षापासून रिसोर्सेस वाढवण्याच्या करता मग माझ्याकडे जे एक्साईज डिपार्टमेंट आहे, परवाच आम्ही मुख्यमंत्री सगळेजण बसलो होतो आणि त्याच्यामध्ये ॲडिशनलचे पंधरा ते सोळा हजार कोटी रुपये कसे आपल्याला तिथं वाढवता येतील. त्याचबरोबर इतर पण आमचे मेन रिसोर्सेस म्हणजे वाढवण्याचा ज्या काही टॅक्स आम्हाला मिळतो त्याच्यामध्ये जी एस टी एक आहे, त्याच्यामध्ये एक्साईज एक आहे, त्याच्यामध्ये रेव्हेन्यू एक आहे, असे काही आमचे वेगवेगळे विभाग आहेत. तर तिथं चांगल्या प्रकारे आपल्याला कर कसा प्राप्त करता येईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि इतर ठिकाणी जिथं जिथं आपल्याला काटकसर करता येईल तिथं तिथं काटकसर करून हे जे काही आम्ही योजना पुढं चालू ठेवायचा निर्धार केलेला आहे तो निर्धार आम्ही तडीस नेणार आहे, हा आम्ही माझा शब्द आहे.
खुश, आज लाडक्या बहिणींनी सुटकेचा निश्वास सोडला एकदाचा की योजना बंद होणार नाहीये. तुम्ही महसूल, कर आणि अर्थातच सरकारच्या तिजोरीच्या चाव्याही तुमच्याचकडे आहेत, अर्थमंत्री आहात तुम्ही. आपण तुम्ही म्हणजे लाडक्या बहिणीच्या बाबतीत तुम्ही म्हणले की लोकांमध्ये चर्चा आहे, माध्यमं चर्चा करतायत किंवा विरोधक बोलतायत, असंच एका मुद्द्यावर खूप बोललं गेलं ते म्हणजे ह्यावेळचं महाराष्ट्राचं बजेट. मग कुठेतरी तुटीच्या बद्दल बोललं गेलं, राज्यावर असलेल्या कर्जाबद्दल बोललं गेलं, लाडक्या बहिणीसाठी एवढं आपण अलोकेशन करतोय फंड्सचं त्याच्याबद्दल बोललं गेलं. पण राज्याचे अर्थमंत्री म्हणून तुम्ही जो संपूर्ण अर्थसंकल्प सादर केला, मला तुमच्या नजरेतनं नेमका तो अर्थसंकल्प काय होता ते समजून घ्यायचंय.
यामध्ये काय झालेलं आहे, खरं तर अर्थसंकल्प सादर करत असताना तुमचं स्थूल उत्पन्न राज्याचं किती आहे हे बघितलं जातं आणि त्याच्यातून साधारण यंदाच्या वर्षी तुमच्या माझ्या राज्याचं स्थूल उत्पन्न पंचेचाळीस लाख कोटी रुपये त्या ठिकाणी राहणार आहे. आता एवढं मोठं स्थूल उत्पन्न असताना केंद्र सरकारने प्रत्येक राज्यांना किंवा केंद्रशासित प्रदेशांना काही एक नियम ठरवून दिलेला आहे आणि त्या बाहेर तुम्हाला जाता येत नाही. तुमच्या स्थूल उत्पन्नाच्या साधारण तुम्हाला किती कर्ज काढता येतं, त्याच्यामध्ये एकंदरीत समजा तीन टक्क्याच्या बाहेर तुम्हाला जाता येत नाही, काही बाबतीमध्ये तुम्ही वीस टक्क्याच्या पंचवीस टक्क्याच्या पुढे जाऊ शकत नाही. अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याचं तारतम्य ठेवून पहिल्यापासून उद्याच्या एक मेला तुमच्या माझ्या महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो आणला त्याला पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि चव्हाण साहेबांच्या पासून आजपर्यंत प्रत्येकाने कमी अधिक प्रमाणामध्ये कधी काहींच्याकडनं थोडंसं काही झालं असेल, परंतु तसं जर झालं तर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेने माफ केलं नाही, मतदारांनी माफ केलं नाही, त्यांना बाजूला पण करण्याचं काम त्या त्या काळामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळं साधारण आर्थिक शिस्त कशी लावता येईल त्याच्याकरता कटाक्षाने आम्ही तिघही जण प्रयत्न करत असतो. तुम्हालाही माहिती आहे की स्वतः देवेंद्रजींनी पण पाठीमागे पाच वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं आहे, अर्थमंत्रालय पण त्यांनी सांभाळलेलं आहे आणि त्यांनाही ह्या गोष्टीची बारकाईनं जाण आहे. मी तर ह्यावेळेस अकरावा अर्थसंकल्प आपला राज्याचा सादर केला, त्यावेळेस तो सादर करत असताना सात लाख वीस कोटी रुपयाचा तो अर्थसंकल्प होता. ह्याच्यात महत्त्वाचं म्हणजे पगारावर आपला खर्च जो काही सॅलरी असते, आता सहावा वेतन आहे, उद्याच्याला सातवा वेतन आयोग येणार आणि मग त्याच्यामधनं पगार पेन्शन म्हणजे सॅलरी पेन्शन आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज जे आपल्याला परत घ्या फेडावं लागतं त्याच्यातच आपले साडेतीन लाख कोटी रुपये जातात. आणि मग बाकीचे पैसे आपण डेव्हलपमेंट करता आम्ही काय केलंय, अलीकडच्या काळात तुम्ही पेपरला परवा वाचला असेल की प्रवीण परदेशी पूर्वी आपल्याकडे आयुक्त पण होते, अनेक ठिकाणी सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, वर्ल्ड बँकेमध्ये देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने ते संबंध ठेवलेले आहेत. आणि बऱ्याचदा समजा जायकाचं कर्ज किंवा वर्ल्ड बँकेचं कर्ज अशा काही संस्था आहेत, इन्स्टिट्यूट आहेत की त्याच्यातनं तुम्हाला कमी व्याजाने लॉंग टर्मचं कर्ज मिळतं. आता यंदाच केंद्र सरकारने सव्वा लाख कोटी रुपये या वर्षी देशातल्या राज्यांना बिनव्याजी पन्नास वर्षाकरता द्यायचं ठरवलेलं आहे. आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की ते बिनव्याजी पन्नास वर्ष परतफेड करायची आहे. मग आपल्यामध्ये सव्वा लाख कोटीपैकी जास्तीत जास्त निधी पंधरा ते वीस हजार कोटी रुपये आपल्याला कसं आणता येईल किंवा कमी व्याजाचे जे पैसे आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते पण आपल्याला आरबीआयने ठरवून दिलेल्या नॉर्म्सचा पुरेपूर आदर करून आपल्याला ते कसे आणता येईल याबद्दल आम्ही कटाक्षाने प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आणि ह्या क्षेत्रातले अतिशय तज्ज्ञ, नावाजलेले, हुशार अशा लोकांचा पण त्याच्यामध्ये आम्ही सल्ला घेतो. अशा प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चरवर आम्ही त्याचा परिणाम होऊन देणार नाही. काही झालं तर केंद्र सरकारच्या मदतीने, तुम्हाला माहिती आहे की न गडकरी साहेब तिथं नॅशनल नॅश हायवेला त्या मिनिस्ट्री त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर नॅशनल हायवेज आपल्याला त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर निधी आणायचा आहे. मेट्रोला स्वतः प्राईम मिनिस्टर केंद्र सरकार निधी देतं. आज आपलं मुंबई असेल, आपलं पुणे पिंपरी चिंचवड असेल, आपलं नागपूर असेल, आता ठाणा असेल, ह्या सगळीकडं आपल्याला मेट्रोचं जाळं कसं जास्तीचं जा करता येईल, कोस्टल रोड असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे ब्रिजेस असतील, म्हणजे आता अटल सेतूचं काम तुम्ही मध्ये बघितलं असं, किंवा वाढवण बंदर, आत्ता परवा सकाळीच बातमी दिलेली होती कुणाच्या ऐकण्यावरून की वाढवण बंदर झाल्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट एक कोटी लोकांना रोजगार उपलब्ध होईल, एक कोटी मुला मुलींना. आणि आत्ता तसा ते काम आम्ही सुरू केलेलं आहे. केंद्राचे पैसे, राज्याचे पैसे, साधारण शहात्तर हजार कोटी रुपयाचा तो प्रकल्प आहे. खूप सुंदर साईट आहे. जगातल्या पहिल्या दहा साईट ज्या आहेत अशा प्रकारच्या पोर्टच्या, त्याच्यात वाढवण बंदर आहे. तिथं आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचा विमानतळ पण करू पाहतोय. म्हणजे मुंबईला आपल्याला तीन विमानतळ मिळतील, एक आपला जुना मुंबईचा, आता नव्या मुंबईचा लवकरच डोमेस्टिक सुरू होणार आहे, नंतर इंटरनॅशनल सुरू होईल, आणि तिसरा वाढवणचा. अशा प्रकारे आम्ही मेट्रो, त्याच्यानंतर रेल्वे, त्याच्यानंतर रोड्स, त्याच्यानंतर पोर्ट, ह्या सगळ्या वाहतुकीला आणि कोस्टल रोड वगैरे ह्याला जास्तीचं महत्त्व देतो. दळणवळणाची उत्तम सुविधा ही त्या ठिकाणी निर्माण केल्यानंतर जे काही जगातली तिसरी अर्थव्यवस्था म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार करत असताना त्याच्यामध्ये महाराष्ट्र कुठं मागं राहता कामा नये, ह्या पद्धतीचं नियोजन आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सुरू केला आहे.